तुमच्या समोर सादर करत आहोत वस्त्रहरण रिटर्न, वस्त्रहरण रिटर्न, वस्त्रहरण return. Hello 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 hello. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुमच्या ठिकाणी एक छोटासा नाटक सादर करत आहोत. जर काही चूक माफ झाली असेल तर समजून घ्या. आणि आता आम्ही नाटकाला सुरुवात करतोय. मी परत एकदा नाटकाचं नाव सांगतो तुम्हाला. नाटकाचं नाव आहे वस्त्रहरण रिटर्न, वस्त्रहरण रिटर्न, वस्त्रहरण रिटर्न. अरे गेले काय मेले सर्व? मेला नो टाइम झालो, नाटक करूचो हा. मग गोपो पण काही मेलो दिसत नाही. ए गोप्या, अरे मेल्या खय आलोस? ए गोप्या ये ये बाबा पटकन ये. गोप्या, अरे काही दिसत नाही रे. इलो इलो गोप्या, होय होय गेलं काय होतं? ए गोप्या, मेल्या खय गेलं काय होतं? एवढा लेट किती आहे?
जरा उशीर झाला, समजून घे आता.
तुका माहित आहे ना आपल्या नाटकाची प्रॅक्टिस करूची हा, तालीम करूची हा. चल बोलो बोलो मेल्या कैलो पटकन.
होय होय होय, बोलू बोलू काय?
दोन दोन वाजू गेली आहेत, पोरगा झोपो गेली आहेत बघा.
अरे हो रे, तयार हो तू.
बोलो बोलो मी बोलो बोलो.
बोलवते. हा कर्णा, ए कर्णा, काय गेलस रे? ये लवकर.
बस बस बस.
हे कर्णा मेले, हे काय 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 घेऊन काय इलस हे?
अरे रथाचा चाक घेऊन इलोय.
कसला कसला तीन चार हाताचं साप बापसान ठेवलं का तुझ्या मेले?
रथाचा चाक. मग अरे मी येत नव्हतं तरी पण ओढून आणलो.
मेलस तू. जर ता जाऊ दे, माका सांग, नाटकाचे डायलॉग पाठ झालेत का तुझ्या?
हा अरे झालेत ना.
ता पहिला आधी खाली ठेव.
हा ठेवतोय.
डायलॉग पाठ झालेत ना तुझे?
झाले झाले.
मन बघू एखादा डायलॉग.
बोल तू काय
हा बोल बोल.
मंडळी याला टाईट राहून जाऊन दे सिटी बिटी.
काय वाजवलं पाहिजे एकदा जोरदार. तर माका सांग, तू कोणच ना?
हो
मेला तुझा आवाज मी कौंडा खाया.
कवानी गाऊन मी सड्यावर सुकट टाकवलो.
होय होय
सड्यावरच्या चिक चिऱ्याखानीच्या टाक्यावर ठेवून दिलो.
ते बापसान ठेवलं ना तुझ्या चिरेखाली पाणी आता.
मग ते सुकट ठेवलं सुकट.
आत्ता सुकत मेलच मेले.
मग एवढा ऊन आहे सुकट ठेवू काय?
तुका चिरेकनच भेटली, दुसरा का भेटला नाही?
सुक चिऱ्याच्या दगडीवर ठेवलं दगडी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पुढच्या टायमात येताना मेला चांगलं सुकून घेऊन ये.
हा येतोय.
ठीक आहे गोप्या.
बोल ना तात्या.
हो काय कसं पण मेलो कामाचं नाही. हा त्याचा एंट्री वरनं समजला सगळ्यांका.
नाही हा
इथे मेला चाका फिरू घेत. ठीक आहे चल, दुसरं कोण आहे बोलो बाबा त्याला.
बोलू काय?
बोलो बोलो, मी तयार आहे, बोलो.
हा बोलवतोय. दुशासना, ए दुशासना, खय आहेस रे, ये लवकर.
चढली चढली चढली.
काय आहे, काय आहे, काय होत आहे?
काय म्हणजे रात्री घेतलेली ती उतारलीच नाही.
मेल्या ह्या स्किट मध्ये नव्हता आमच्या, काहीतरी बोला नको. मेल्या नाटकात दिलं होतं ता बोल. तुका डायलॉग काय दिलं होतं मी?
काय तर उतारले का ते
<laughs> ओ मेलो, हे गोप्या बघ बाबा, याचा डायलॉग काय होता तुका आठवता काय?
काय माहित काय होतो.
काय होतं रे तुझा डायलॉग काय होतो?
विचारले रे,
इकडे बघ,
विचारले मंडळी काय होता माझा डायलॉग आठवतं तुमका?
आठव आठव.
बापू तुझी आवाज कशी आहे रे? बापू जेवला?
उभा इकडे आ, इकडे आ.
बबलू, ए बबलू, रुपयाचा उरलेला जेवायला ना मग हेका दे काय ता बिचार उपाशी या.
माईक जोड.
मग
ए मेल्यानं तुम्ही काय इथे जेवलात काय, हगलात काय, मुतलात काय, विचार केलास काय? काय मेला काय तिच्या खाली बसलो काय कट्ट्यावर आपण? मेला नमनाची प्रॅक्टिस करू गेलो ना, नमनाचा बोला.
अरे दुर्योधन म्हणतात माझा दुर्योधन.
मेल्या छाती पुढची मार नको, जोरात मार.
I strong आहे, स्ट्रॉंग बॉडी.
ए गोप्या बघ रे, एका काय पुढे करू जा.
एका राहू दे, एका ठेव बाजू का, एका कामाचं नाही तसं बघ.
मेलो मळ्यात असता असं ऐकलंय मी.
होय, कामा काय आहेत? उठवायचा आणि सुटवायचा, सोबत कुत्रो.
काय तर काय, चल हो मग तिकडे. पुढचं कोण रे?
बोलू पुढच्या का?
कोण हा पण पण
अरे तू कॅरेक्टर बघ फक्त पुढचं.
ठीक आहे ठीक आहे, बोलो बोलो, मी तयार आहे बघू का.
अरे मामा, शकुनी मामा ये रे.
झाला झाला झाला. काय शकुनी मामा कसा काय सगळा आकडा काय मग डायलॉग काय पाठ झाले की नाही?
बरा आहे. हा, थोडेफार झाले हत,
काय सगळा आकडा आकडा?
सगळे अर्धवट.
बोल बोल बाबा, तुझा डायलॉग बोल, काय तू सांग जरा.
मी आहे शकुनी, मी आहे शकुनी, माझ्या समोर बोलू नका कोणी वा कोणी.
अरे वा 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 शकुनी मामा, काय म्हणतास? एक नंबर. अजून काय डायलॉग एखादं पाठ करून दिलंस काय?
हा घेतोय घेतोय.
बोल बोल, घेऊन टाक.
आम्ही इलो आता इथे मॅच खेळू. आम्ही इलो इथे आता मॅच खेळू. मी घेणार हो सगळ्यांचो कॅची. मी घेणार हो सगळ्यांचो कॅची.
हा
म्हणून आम्ही सगळ्यांनी घातलेलो हो मॅचिंग मॅचिंग.
पण डायलॉग होतो काहीतरीच आपला. ए गोप्या बघ रे काय म्हणता मॅची मॅची. मेला इथे काय आम्ही क्रिकेट खेळू गेलो, मेला नाटकाची प्रॅक्टिस करू गेलो ना. ए गोप्या मेला काय तू करतोस आहे?
दुसरं म्हणतोय,
दुसरं काय, दुसरं बोल.
मी आता हो आमदार. मी आता हो आमदार. आता झालेल्या निवडणुकीत होईन मी खासदार.
मेलो खासदार होणार, चिखल का ना मळ्यातलो.
चल चल बाबा शकुनी मामा, बघितलं तुझी ऍक्टिंग, मागे हो तू.
गेलं असते गाव.
गोप्या कोण आहे रे बाबा पुढचं? कोण आहे? बोलो बोलो बोलो, कोण आहे?
बोलू पुढच्या का ऐक मग, ये मग येता.
खैला येता
दुर्योधना, ए दुर्योधना, खंय आस रे? ये लवकर.
होय आला कोय? ए, दुर्योधन इला, ए. ए, दुर्योधन इला.
ए दुर्योधन इलो काय?
हॅलो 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 दुर्योधना थांब थांब. दुर्योधना आम्ही
शांती शांती.
दुर्योधना नाटकाची प्रॅक्टिस करतो हो. दुर्योधना कॅरेक्टर करतो, कॅरेक्टर करतोस तू. ए दुर्योधना,
कॅरेक्टर मध्ये ये.
दुर्योधना झाले काय डायलॉग पाठ?
आठवतच नाही रे,
मेलो आठवत नाही का? आठवत नाही.
आठवतच नाही आता.
मेल्याक मळ्यात जाऊ सांग, तिकडे वानलाव.
मळ्यातच गेलो होतो कुर्ले का, तर त्या कुर्ले काढूच्या वेळेस विसरलं.
मेलस मेले. एखादा तरी डायलॉग म्हण.
एक पण नाही आठवत आता, काय सांगणार.
बघ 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 बघ, आठव आठव.
अं, नाही रे आता नाही आठवत, नाही आठवत.
एकदा इकडे विचार, एकदा काय डायलॉग होतो.
अरे आठवतात काय? नाही नाही नाही
बघ बघ, आपण बघता एका विचार.
नाही रे, नाही अजिबात नाही, अजिबात
ए गोप्या
नाही रे. तर
बघ काय आठवतं का रे डायलॉग बिलो.
ए तुका कशा घेतलेली आहे? घालू का?
अरे हे बघ,
काय आहे? होच घेऊन जात ना मळ्यात?
तुला घालतोय ना कुर्लीच बाहेर का डायरेक्ट बघू माहिती आहे?
काय भारी आहेस मग तू. दोन तीन घेऊन ये माझ्या घरी.
मेला मी समजलंय तू अध्यक्ष झालो होतस. काय नाही,
कुर्ल्यांचा अध्यक्ष.
आता अध्यक्षवरून तू काय करू डायलॉग आठवता काय? काय नाही आठवत तुका?
काय नाही.
मेला जीव दे. चल गोप्या, बोला दुसऱ्या बोला. ओपन काय गावातून आहे मेला.
बोलू दुसरे का?
बोला बोला दुसरं कोण हा?
आता बघ तू फक्त.
कोण येतं कोण?
धृतराष्ट्र.
धृतराष्ट्र. ए धृतराष्ट्र,
धृतराष्ट्र ये.
इलो इलो, ए धृतराष्ट्र इलो. इलोस कसा वाटता?
हा इलोय. बरा बरा.
दाढी बिडी एकदम भारी हा, रुमाल पण भारी हा.
हा
काय मग डायलॉग झाले काय?
हा झाले.
काय काय म्हण माका सांग, तू लेट किती येलोस? तो गेलं काय होतं?
ओ कर रात्री ना नमान बघू गेले होते घोडेफोड.
मी पण इलो होते नमा बघू. गवळणी काय नाचत होता नाटक आता तुका. ती एकदा केसात लाइटिंग लावून नाचत होती, कसली दिसत होती.
काय सांगत
नाही रे, मी त्याच्याकडे नाही लक्ष देतोय, मी बाकीच्याकडे देत होतो.
मग? मग कोणाकडे? ओ मेलो, याचा काय आता
अरे तुम्ही काय त्या कालच्या पोरींका बघता? अरे मी त्या मावशीकडेच बघित होतो,
मग? मेलो.
समजत नाही.
मामा तुझा वय झाला आता, सोडून देस वाकडा तिकडे. बाबा दुसरा डायलॉग का तुका आठवता काय?
तात्या माका त्या गवळणीवर एक डायलॉग आठवता.
काय बाबा बोल बोल, आठव का तो बोल, सांग माका.
आपलो एकच पक्ष, गवळणीकडे लक्ष.
वा शबाश शबाश, वा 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 वा. ए उभं परत दिलो.
अरे मी पण ह्याच बनवलं होतं.
काय काय काय?
आपलं एकच पक्ष आणि फक्त मावशीकडे लक्ष.
अरे
नाही, आता आहे ना पहिला बोला, मी काय करू?
गोप्या काय कामाचे नाही होत.
काय रे तात्या? अरे काय नाही कामाचे, नुसते वाया जाऊ माहिता.
चार चार तास वाया गेले आपले.
हो रे, काय करूया,
त्या उन्हात ना साड्यावर करपलत मेला तिथे नाटक बसवलं होतं. मेलाने गु खाल्ला नाही इथे येऊन.
काय करतात आता?
चल बोलो दुसरं बोलो, बघूया तो काय करता तो.
बोलू काय पुढच्या का?
बोलो बोलो कोण हा?
पुढे अर्जुन.
अर्जुन. अर्जुन अर्जुन
आता बघ धनुष्य घेऊन येत कसं. अर्जुना ये रे. धनुष्य काय अरे?
हलवी दिलो.
अरे हगो गेले होते पांडवा, तिथेच विसरून गेले.
आणि हे काय रे मासो बिसो?
आठ पण भागवा केले होतय आणि तेवढ्यात पाण्यात काहीतरी कुचकाटला कुचकाटला आणि तेवढ्यात भिवलय बिवलय आणि महादेव नानाकडे गेलय. त्याका सांगितलंय चल आपण मासे पकडूक जाऊया. हो एवढं भेटलो मासे तो हाणलंय गळ्यात ना.
ए बाबा, डायलॉग बिलॉग पाठ करून दिला की महादेवांना घेऊन माशाक.
नाही नाही आठवत नाही,
महादेवांना काही कामा नाही, पोरांना बिघडवता तो.
काय आठवत नाही,
काय आठवत नाही?
नाही आठवत नाही.
नाही आठवत? हो माये गोप्या, हे काय मेले कामाचे नाही आहेत. आपला एक कोणतरी चांगलं पात्र हवा, महत्वाचं पात्र हवा.
चांगला पात्र हवा ना. अरे आताचा पात्र बघ तू फक्त बघ, कृष्णा.
कोण हा कोण हा? कृष्ण कृष्ण. अरे भीम काय आला मग?
भीम
ए भीम काय रे?
अरे भीम मसुरीच्या पुऱ्या करंडे उचलता.
हो मेलो.
इथलं असे ना.
चल तू कोणाक बोलवतो? कृष्णा बोला, कृष्ण येऊ दे.
किसना, ए किसना, ये लवकर ये रे.
ये ये ये. हॅलो हॅलो. हो मेलो, येता की नाही?
अरे आता जरा
इलो, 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 ए, इलो. कृष्ण इलो. ए ए मेले आहे का कृष्णाचं? इलो, इलो, ए, ए. रुपयाच्या लग्नाच्या हळदीचं उतरलेली नाही दिसत आहे का?
उतरली नाही काय रे?
नाही रे.
दादा एवढी निघाल होती.
मग सगळ्या डोके घर करता.
मेला बबलून बाजवायला तशी होती. ए बाबा, अरे अरे, उठ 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 उठ.
अरे कृष्णा, पण हे काय
अरे ती गाय अडकली होती झाडी, तिका काढूक गेलोय.
हे करून दिलं?
अरे तर कसा तर अडकला, येतच नाही बाहेर.
ठीक आहे ठीक आहे, घे बाबा तो.
हो मेलो. ए बाबा, तू नाटकाचे डायलॉग पाठ करून दिलास की नाही?
अरे ती चढलेली नाही उतरली, ते नाटकाचे डायलॉग खैसून पाठ होत.
हो मेलो. आपण घोडे पण गेलो होतो काय रे बाप्या?
होय, होतो.
काय करत होतं माहिती? वर बघील खाली गाई.
ए, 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 काय गेलं काय गाईत होतस हे?
अरे लाय गाई रे, झोपेत होतो ना.
काय गाईत होतो? हा काय कृष्णा झाले की नाही डायलॉग पाठ?
नाही रे.
एखादा तरी बोल.
काय बोलो आठवत नाही.
आठव आठव,
काय बोलो?
पुढच्या जाळीत गेलो होतस.
तर तूच काय तर बोल.
अरे बघलू कशा पाच जण आहे झोपत ते.
ठीक आहे कृष्णा, माका वाटतं आता आपली सगळी पात्र आली आहेत, कोण बाकी आहे काय बघ.
थांब बघून दे रे. इली इली सगळी इली सगळी.
इली ना इली ना, मग आता नाटकाक सुरुवात करूया ना आपण.
हा चल, त्याचीच तर वाट बघतात सगळे.
चला ठीक आहे ठीक आहे, चला तर आता आपण नाटकाक सुरुवात करूया. नाटकाचं नाव तर मी तुमका पहिलाच सांगितलं येऊ, वस्त्रहरण रिटर्न. ठीक आहे, चला तर मग आपण नाटकाक सुरुवात करूया. हे गाणं लाव रे. ए गोप्या, बरोबर झाला ना सर्व?
होय होय.
ठीक आहे, मग आपण नाटकाक सुरुवात करूया ना.
हा होय.
त्याच्यापैकी कोण वाटतं तुका चांगलं वा?
कृष्णा
नको मेल्या, किसना नको, माका भलतो दिसता. कृष्णा सोड, माका आदिवासी दिसता.
मामा गे.
मेल्या मामा तुला वाटतं मावशीकडे या. दुसरं बघ, अर्जुन नको, अर्जुन कोंडा कोंडा धनुष्य सोडून दिलो, पुढे काय पुढे काय काय सोडून सांगता येत नाही.
अर्जुन बातो घेऊन इलो. मग राहू दे. धृतराष्ट्र घेत.
धृतराष्ट्र, ए बाबा ठीक आहे, चल तर मग आपण सुरुवात करूया वस्त्रहरणात.
सुरुवात.
हॅलो हॅलो हॅलो
चला तर मंडळी सुरुवात करूया. सुरुवात कर तात्या. चला मंडळी नाटकाला सुरुवात करतोय, सर्वांनी लक्ष द्या इकडे.
ए हॅलो ए मेला काय करतेस रे? मेल्या, मेल्या, सोड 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 सोड.
वस्त्रहरण झाला तात्याचा. चला पुढच्या वर्षी येतो नेक्स्ट वस्त्रहरण घेऊन. चला मंडळी.